Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भैया, आज तुम्हाला तरुण वर्गाचा भरपूर पाठिंबा मिळतोय, नेमकं रहस्य काय आहे याच्यामागचं?
त्याच्या मागचं रहस्य मलाच माहिती नाही काय.
काय ते?
या मागचं रहस्य एकच आहे, एकतर त्यांच्याकडं त्यांची म्हणजे तरुण वर्ग, माता भगिनी, वडीलधारी यांचा काहीतरी अपेक्षा आहेत आणि त्यांच्या मनामध्ये परिवर्तनाची ठिणगी या ठिकाणी पडलेली असं एकंदरीत दिसतंय. कारण की त्यांना असं वाटतंय की आम्ही प्रवीण मानेला मतदान जर केलं तर हा मुलगा आपल्यासाठी काहीतरी करू शकतो, विकासाची कामं करू शकतो, रोजगार देऊ शकतो, महिला भगिनींना न्याय देऊ शकतो. या अपेक्षेनं ते माझ्याकडे पाहत आहेत आणि ती अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवरती म्हणजे आमच्या सगळ्यांवरतीच ती आहे. ती निश्चित आम्ही सगळी मंडळी ती तुमच्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादानं आम्ही पूर्ण करू शकतो.
पर
भैयासाहेब, आताची ही निवडणूक आहे, कोणत्या प्रश्नांच्या आधारित आपण लढणार?
आता आपण मी तुम्हाला सांगितलं की आता जी इलेक्शन जी आहे हे मला एकंदरीत असं दिसतंय की महिलांचे प्रश्न भरपूर आहेत, बचत गटाचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांचे प्रश्न आहेत, आशा सेविकांचे प्र आशा आशांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, तरुण वर्गांचे सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांचे प्रश्न आहेत, असंख्य लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने विशिष्ट या ठिकाणी अडचणी आहेत, आमच्या दलित बांधवांचे प्रश्न आहेत, मुस्लिम बांधवांचे प्रश्न आहेत.
मोठे
या सगळ्यांचा वाचा फोडण्यासाठी जनतेने जर आपल्याला आशीर्वाद दिला तर ही काय प्रलंबित जी काय सगळ्या घटकांची कामं राहिली असतील ती कामं आम्ही सगळी मंडळी पुढं नेऊ.
भैयासाहेब, आता सध्या इंदापूर तालुक्यामध्ये गोळीबारासारखे प्रकार असतात किंवा अट्रॉसिटी ही व्यवस्था घडत आहेत, कायदा सुव्यवस्था कमी पडते, याला कुठं नक्की कोण जबाबदार असेल?
आता ह्याला शासनच जबाबदार म्हणावं लागेल ना, बरोबर आहे का? ह्याला जबाबदार शासनच म्हणावं लागेल. ज्या काही घटना आज इंदापूर तालुक्याच्या इतिहासामध्ये कधी असे प्रकरण आपल्याला पाहायला मिळाले नाही, जी काय आता असं एकदम गुन्ह्या गोविंदानं आपला इंदापूर तालुका या ठिकाणी नाना नांदत होता आणि तीच एक वातावरण भीतीमुक्त इंदापूर तालुका आम्ही सगळीजण मिळून या ठिकाणी घडवून दाखवू.
अशा घटनांमध्ये अं, बऱ्याच ठिकाणी राजकारण होते असं नागरिकांकडून सातत्याने आरोप होतो, तर काय वाटते तुम्हाला?
आता त्या बाबतीत आता तुम्हा सगळ्या लोकांना, नागरिकांनाही माहिती आहे की काय असं ह्याच्यामध्ये राजकारण केलं नाही पाहिजे, या मताचं मी आहे.
परवा अजित अजितदादांची सभा झाली परवा परवा या त्या अजितदादांनी त्या तुमची कोरी पाटी असं सांगितलं, नेमकं काय रहस्य आहे याच्या मागचं?
मग आता जी आहेच की खरी कोरीच पाटी ना, आता काय आहे?
तुमचं कौतुक केलं ना एक प्रकारे त्यांनी.
हो, ते आदरणीय म्हणजे त्यांचा अनुभव आदरणीय दादांचा दांडगा आहे. त्यांना असं वाटलं असेल की बाबा मी काहीतरी काम बांधकाम सभापती आरोग्य खात्यामध्ये काम चांगले केले, तरुण आहे, काम करू शकतो, म्हणून ते बोलताना असंच म्हणून गेले. त्याचा बोलण्याचा उद्देश असा
म्हणजे त्यांच्या उमेदवारापेक्षा तुमचं कौतुक जास्त केलं.
बोलले ते की बाबा तरुण पाटी ना आहेच तरुण पाटी, दिली लोकांनी संधी तर चांगल्या पद्धतीने काम करू.
भैया, आता तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करत होता त्याच्या आधी, त्या पक्षाच्या पक्षप्रमुखांनी तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न केला किंवा तुमच्याशी संवाद साधला?
नाही, या लक्षात घ्या, आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई हे आमच्या कालही दैवत होत्या, आजही आमच्या दैवत आहेत आणि उद्याही आमचे ते दैवतच राहतील.
एक प्रश्न असा होता की सध्या आपण सभापती असताना प्रत्येक गावोगावी जो निधी दिला तर त्याचा आपण प्रसार करण्याला कुठे कमी पडतं असं वाटतंय?
हा, आप साहजिकच आहे बघा, आपण भूमिका तुम्ही योग्य प्रश्न विचारला. हा निधी जो टाकण्यात आला हा निधी काय मी नाही टाकला, ज्या समाजानं ज्या नागरिकांनी मला त्या खुर्चीवर बसवलं त्या नागरिकांच्या सेवेसाठी मी ती पद या ठिकाणी पदावधी बसलो. आणि ही जी निधी टाकला हा काय माझ्या घरचा किंवा वैयक्तिक नाही, ही नागरिकांचाच निधी आहे. तो योग्य ठिकाणी जिथं आवश्यकता होती आणि नागरिकांच्या सूचनेनुसार आपण तो निधी जवळपास तीनशे कोटी रुपयाचा टाकला. परंतु त्याची जाहिरात तिथं लोकांपर्यंत या ठिकाणी जायला गरजेचं होतं, त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो असं मला वाटत नाही. कारण की आजचा जो पडलेला रिस्पॉन्स जो आहे, जो काय आता तुम्हाला सगळ्याला पत्रकार बांधवांना सुद्धा जाणवतो आहे किंवा सोशल मीडियावर जर तुम्ही कधी कुठल्या कमेंट्स बघितल्या, कुणी जर तुम्ही त्या काय म्हणतो आपण त्याला कल विचारला असला तर त्या कलामधून सुद्धा लक्षात येतंय की लोकांचा नागरिकांचा कल हा आपल्या बाजूने आहे हे दिसतंय. ही कल का दिसतोय तर माझी परीक्षा नागरिकांनी घेतलेली की मी काय जिल्हा परिषदेमध्ये पाच वर्ष कसं काम केलेलं आहे, काय केलेलं आहे हे नागरिकांना ज्ञात असल्यामुळेच मला ती सगळे नागरिक बंधू भगिनी मला आशीर्वाद देत आहेत.
आता जे तुम्ही म्हणला की माझ्या मागं अदृश्य शक्ती किंवा इथे सांगण्यात आलं तुमच्या मागं जे घरी बसलेली अदृश्य शक्ती आहे, असं वाटतं का की जे आता ते तुमच्या प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्याकडून त्यांच्यावरती दबाव टाकला जातो किंवा त्यांना यासाठी थांबवलं जातं?
कसं आहे माहिती आहे का की आपल्या सगळ्यांनाही माहिती आहे की आपण आता भैया अपक्ष उभं राहिलेलो आहे. आपल्याकडं ना कुठला पक्ष आहे ना आपल्याकडं अद्याप कुठलं चिन्ह आहे. आता हे जे इलेक्शन आहे हे जनतेने हातात घेतलेलं आहे असं आपल्याला सगळ्याला जाणवतंय. आता मी जनतेचा उमेदवार आहे, मी कुठल्या पक्षाचा उमेदवार नाही, मी जनतेचा उमेदवार आहे. आणि त्यांनी हे इलेक्शन हातात घेतल्यामुळं काय नागरिकांना अडचणी येतात, काय नागरिकांना फोन येतात, काय नागरिकांना टोचवण्याचं काम होतंय. पण ते त्यांच्या मनामध्ये आहे, त्यांच्या मनामध्ये आहे की मतदान आम्हालाच करायचं. असे नागरिक अशा भगिनी आम्हाला सांगतात की भैया आम्ही तुमच्या बरोबर आहे, परंतु आम्हाला काय अडचणी आहेत, आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहे, आम्हाला थोडं उघड काय येता येत नाही, पण आम्ही मतदाना दिवशी तुमचं बटन एकदम कडकडून दाबणार आहे असा त्यांचा आम्हाला निरोप आहे. आणि त्यामुळून
लोकांना काय लोकांना काय आव्हान करा, कोणतं चिन्ह दाबलं पाहिजे लोकांनी?
आता चार तारखेला निवडणूक आयोगानं अधिकृत आम्हाला चिन्ह मिळेल, ते चिन्ह मिळाल्यानंतर आम्ही जनतेच्या दरबारामध्ये जनतेचे एक मताचा जोगवा मागण्यासाठी आम्ही जाणार आहे. त्यावेळेस ते अधिकृत चिन्ह आम्ही लोकांसमोर ठेवू.
दुधाच्या अनुदानासाठी भैयासाहेब अडचणी येत्या, तर सोनाई परिवाराकडून त्यांच्या अडचणी सोडवल्या जातील का?
तुम्ही योग्य प्रश्न उपस्थित केला. दुधाचा अनुदानासंदर्भामध्ये आपल्यालाही माहिती आहे की दोन हजार दोन साली सोनाई दूध संघाची स्थापना झाली. दोन हजार दोनच्या अगोदर दुधाची परिस्थिती काय आहे ही आपल्या सगळ्यांना माहीत होती. ज्या दूध संघानं दोन हजार दोन पासून आजपर्यंत सगळ्या शेतकरी बांधवांना न्याय दिला. दूध व्यवसाय असा एकमेव होता की ती शेतीचा जोडधंदा म्हणून नागरिक या ठिकाणी तो व्यवसाय करत होते. परंतु आज सर्व शेतकरी बांधवांमुळे, सोनाईमुळे तो शेतीचा जोडधंदा राहिला नसून तो मूळ व्यवसाय झालेला आहे. आणि असं असताना हे मूळ व्यवसाय होत असताना कोरोनाच्या काळामध्ये सगळे व्यवसाय बंद होते, नोकऱ्या बंद होत्या, सगळ्यांचे सगळी यंत्रणा ठप्प होती, बाजारपेठ बंद होती. दोन वर्ष आपण सोनाई ग्रुपनं दूध स्वीकारलं, शेतकऱ्यांनी घातलं आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा, लॉकडाऊनमध्ये सुद्धा दहा दिवसाला सोनाई दूध संघानं शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले. ही त्यावेळेस अत्यंत सक्षम त्या व्यवसायानं, दूध व्यवसायानं आपल्या सगळ्यांना मदत केलेली आहे. आणि कधी वेळेवर पैसे दिलेत, चोख पैसे दिलेले आहेत. आता दुधाच्या अनुदानाचा विषय आहे. आता हे अनुदान हे सरकार जाहीर करतं आणि मिळालेलं अनुदान हे शेतकऱ्याच्या खात्यावरती डायरेक्ट जमा होतं. यामध्ये कोणत्याही दूध संघाचा काही संबंध नाहीये. आणि जो दूध शेतकरी बांधव या ठिकाणी ज्या डेअरीला किंवा ज्या बलकुलरला घालतो त्या बलर बलकुलरच्या माध्यमातून शासनाकडे मला वाटतं के वाय सी अपलोड करून त्यांची डिटेल गव्हर्नमेंटकडं अपलोड करावी लागते आणि अपलोड केल्यानंतर गव्हर्नमेंट डायरेक्ट आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पैसे जमा करते. त्यामध्ये सोनाई डेअरीचा त्यामध्ये काही संबंध नाही. जर चुकून अपलोड करताना शेतकरी बांधवाकडनं किंवा डेअरी म्हणजे त्या बलकुरवाल्याकडनं जर नंबर चुकला, ते आकडा चुकला, तर त्या ठिकाणी काही नागरिकांना अडचणी आलेल्या आहेत. अशा अडचणी या ठिकाणी दूर करण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी जी काय गव्हर्नमेंटला विनंती करायची आहे, दुरुस्ती करण्याचं काम करायचं आहे, ती आम्ही सगळी करून घेणार आहोत.
भैया, तुमच्या युवा पिढीने तुम्हाला जे सपोर्ट करतात त्यांनी जर काही अपडेट काही ग्रुपला शेअर केले तर त्यांना दमदाटी केली.
मगाच तुम्ही ताई तुम्हाला मी म्हणलं की आता हे जेव्हा आपल्याला स्वतःला प्रतिसाद मिळत नाही तेव्हा माणूस असं नैराश्यातून ह्या भूमी गोष्टी या ठिकाणी करत असतो, बरोबर आहे का? आता कसं आहे माहिती आहे का, म्हणतात ना ती कोंब आपण कोंबडा घेतला आणि त्याला किती डांबला तरी ती बाग द्यायचं काय राहतं का? नाही राहत. म्हणजे बाग जी कोंबडा द्यायचं ती पहाट बाग देणारच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये जी आहे ती जनता जनार्दन या ठिकाणी करणार आहे असा आम्हाला ठामपणे विश्वास आहे.
माझ्या मला एक प्रश्न विचारत होता की आता सध्या युवकांचा, ज्येष्ठांचा आणि ह्याचा प्रतिसाद पाहता उद्याच्या भविष्यात आपण निवडणूक निवडून आल्यानंतर आपण शरद पवार गटाकडे जाताल का? म्हणजे
आता लक्षात घ्या, मी आता जनते जनतेला विचारून उमेदवारी अर्ज भरला तेवीस तारखेला, तुम्ही पाहिला असेल, बरोबर भरला का नाही? बरोबर आहे का नाही का चुकीचं आहे? तर सगळ्याला पण आदरणीय पवार साहेब आम्हाला म्हणजे पूर्ण जी काय मी आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरतीच चालणारा कार्यकर्ता आहे आणि साहेब आम्हाला ऋषितुल्य आहेत. साहेबांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन होत असतं, त्यामुळं आमची काय त्यामध्ये हरकत नाही आहे.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे, लोकसभेच्या दरम्यान गवळी नावाच्या व्यक्तीला इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी शिवीगाळ केली, तर ह्या प्रकाराकडे, ह्या घटनेकडे आपण कसं?
नाही, मला काय त्या बाबतीत काय मला काय बोलायचं नाही त्या बाबतीत. माझी काय चांगली कामं असतील ती मी आपल्यासमोर मांडू, जनतेसमोर मार्कलिस्ट आम्ही दाखवू. जनतेला वाटलं की ही मुलगा काम चांगलं करेल तर आपण मतदान करून मला विजय करावं, अशा प्रकारची मी आपल्याला आवाहन करेन. ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.